40 जागा मात्र अशा आहेत की ज्याचं वाटप हे शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट आणि काँग्रेसमध्ये झाल्याची माहिती ही मुंबई तकला मिळालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिले पाहूया की शिवसेना ठाकरे गटाला नेमक्या किती जागा असणार आहेत. अर्थात ही सूत्रांची माहिती आहे. मुंबई तकचे प्रतिनिधी ऋत्विक भालेकर हे सुद्धा काल त्या बैठकीला उपस्थित होते, म्हणजे अर्थात ती बैठक कव्हर करत होते आणि त्यातनं मिळालेली ही माहिती आहे, ज्याच्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाला एकूण महाराष्ट्रातल्या 48 लोकसभा जागांपैकी 15 जागा मिळतील अशी माहिती आहे. ठाकरे गट या आधीच आपल्याला कल्पना आहे की सुरुवातीला तर ते 23 जागांची मागणी करत होते, कालांतराने ती मागणी जेवढ्या शिवसेनेने जागा जिंकलेल्या आहेत तेवढ्या 18 जागांवर येऊन थांबली. पण आता जे चित्र दिसतंय की या प्राथमिक चर्चा ज्या झालेल्या आहेत, जागा वाटप जे ठरल्याचं समजतंय त्याच्यामध्ये तरी ठाकरे गटाला 15 जागा मिळाल्याचं समजतंय, ज्याच्यामध्ये मुंबई दक्षिण हा महत्त्वाचा मतदारसंघ आहे की जिकडनं अरविंद सावंत हे सिटिंग खासदार आहेत. मुंबई दक्षिणचा समावेश आहे, मुंबई ईशान्येचा सुद्धा समावेश आहे. अर्थात इथे भाजपचे खासदार आहेत, इथे काही ठाकरे गटाचा खासदार नाही. इथे म्हणजे आपण 2019 मध्ये जेव्हा शिवसेना भाजप युतीत लढलेली होती त्या अनुषंगाने हे बोलतोय. यवतमाळ वाशिम सुद्धा एक महत्वाचा मतदारसंघ आहे. भावना गवळी या तिथल्या शिवसेनेच्या खासदार आहेत, पण ते आता शिंदेसोबत आहेत, पण त्याही जागेवर ठाकरे गट क्लेम करतोय आणि ती जागा त्यांना महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये मिळणार आहे असं समजतंय. रत्नागिरी सिंधुदुर्ग सुद्धा खासदार असा विनायक राऊत की जे ठाकरेंसोबत आहेत, जे शिंदेसोबत गेलेले नाहीयेत. संभाजीनगर अर्थात छत्रपती संभाजीनगर जिकडनं MIMचा खासदार आहे आणि चंद्रकांत खैरे हे 2019ला शिवसेनेच्या तिकिटावर लढलेले होते, पण पराभवाचा सामना करावा लागला. आता पाहावं लागणार आहे की छत्रपती संभाजीनगर हा मतदारसंघ जरी ठाकरे गटाला मिळत असला तरी त्यांचा उमेदवार कोण असणार की खैरेंनाच कायम ठेवलं जाणार आहे. धाराशिव एक महत्वाचा मतदारसंघ आहे, कारण की ओमराजे निंबाळकर हे तिथले खासदार आहेत जे ठाकरेंसोबतच आहेत. रायगड सुद्धा महत्वाचा मतदारसंघ आहे. इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की रायगडचा आत्ताचे खासदार जे आहेत ते सुनील तटकरे आहेत, पण ही जागा एक प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसची आहे आणि त्याच्यावर sharad pawar गटाने दावा केलेला दिसत नाहीये. ती जागा दावा जरी केला असेल तरी सुद्धा आता ठाकरे गटाला मिळणार आहे अशी सुद्धा माहिती याच्यामध्ये आपल्याला मिळते. ठाणे सुद्धा महत्वाचा मतदारसंघ आहे, कारण की ठाणेमधनं सुद्धा राजन विचारे जे आत्ताचे सिटिंग खासदार आहेत ते सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेसोबत आहेत, ते शिंदेसोबत गेलेले नाहीयेत. ठाणे हा अतिशय महत्वाचा मतदारसंघ आहे. एक प्रकारे इथे महाविकास आघाडीच्या बाजूने तरी समजतंय की ही लढाई शिवसेना लढणार आहे महाविकास आघाडीच्या बाजूने. आता महायुतीच्या बाबतीत मात्र हीच लढाई शिवसेना शिंदेची असणार आहे की त्याच्यावर भाजप आपला दावा करणार आहे, जो दावा त्यांनी खरं तर केलेलाच आहे, पण ती जागा त्यांना मिळणार का हे पाहणं खूप महत्वाचं असणार, कारण की ठाणे हा मुख्यमंत्री eknath shinde यांचा गड समजला जातो, त्यांचा तो बालेकिल्ला आहे. अशा परिस्थितीमध्ये ठाण्यात ही लढाई शिवसेना uddhav thackeray गट वर्सेस शिवसेना शिंदेची अशी होते की शिवसेना ठाकरे गट वर्सेस भाजप होते, हे पाहणं खूप महत्वाचं असणार आहे. रायगडचा सुद्धा विचार करायचा झाला तर अनंत गीते हे त्यांचे 2019ला पराभूत झालेले उमेदवार आहेत आणि ते सुद्धा अजूनही ठाकरेंसोबत आहेत, त्यामुळे त्यांना कदाचित पुन्हा संधी दिली जाऊ शकते. कल्याण सुद्धा तितकाच महत्वाचा मतदारसंघ आहे, कारण की ठाणे जिल्ह्यातनच येतो हा कल्याण लोकसभा मतदारसंघ.
आणि इथून सुद्धा मुख्यमंत्री eknath shinde यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत. शिवसेनेचाच पुन्हा एकदा हा मतदारसंघ, इथे सुद्धा ही लढाई कशा पद्धतीने होते पाहायला हवं. अर्थात तिकडनं महायुतीकडनं श्रीकांत शिंदे यांनाच पुन्हा उमेदवारी दिली जाईल असं बोललं जात आहे. इथे सुद्धा आता ही ठाकरे गटालाच जागा मिळणार आहे असं दिसतंय. त्यामुळे कल्याण या लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशीच लढाई होताना आपल्याला कदाचित पाहायला मिळेल. नाशिक सुद्धा महत्वाचा मतदारसंघ आहे. हेमंत गोडसे तिथले खासदार आहेत, पण ते शिंदेच्या शिवसेनेसोबत गेलेले आहेत. आणि बाकी मावळ जो खरं तर 2019ला तिकडनं आपल्या लक्षात आहे की मावळमधनं सुद्धा खरं तर शिवसेना लढलेली होती आणि तो मतदारसंघ जो आहे तो त्यांना पुन्हा एकदा मिळालेला आहे इथे ठाकरे गटाला. कोल्हापूर सुद्धा महत्वाचा मतदारसंघ आहे, जरी खासदार हा शिंदेसोबत गेलेला असला तरी. बुलढाणा सोबत परभणी आणि पालघर, पालघर सुद्धा महत्वाचा मतदारसंघ आहे, कारण तिकडनं राजेंद्र गावित हे आत्ताचे खासदार आहेत शिवसेनेचे, पण ते शिंदेसोबत गेलेले आहेत. आता तिकडनं जर ही ठाकरे गटाला जागा मिळत असेल तर तिकडनं uddhav thackeray कोणाला उमेदवारी देणार हा महत्वाचा प्रश्न आहे. कारण तिकडनंच चिंतामण वनगा जे आधीचे खासदार होते भाजपचे, त्यांचं निधन झाल्यानंतर श्रीनिवास वनगा हे खरं तर त्या जागेवर त्यांना उमेदवारी देण्यात यावी ही ठाकरेंची मागणी होती, पण भाजप त्याला तयार नव्हती. भाजपला राजेंद्र गावित यांना उतरवायचं होतं आणि याच गोष्टीवरनं 2018च्या पोटनिवडणुकीमध्ये राज्यात एकत्र असून सुद्धा या पोटनिवडणुकीत मात्र युती तुटलेली होती. आणि आता जेव्हा आपण पाहतोय की 2019 नंतर काय झालेलं आहे, 2019ला राजेंद्र गावित हे पुन्हा भाजपकडनं ठाकरेंच्या शिवसेनेत आले, त्यांनी तिकडनं निवडणूक लढवली, ते जिंकले सुद्धा. पण ज्या राजेंद्र गावित, ज्या श्रीनिवास वनगा यांच्यासाठी uddhav thackeray जे आहेत एक प्रकारे झगडलेले होते, ते दोघेही जण आता शिंदेच्या शिवसेनेसोबत गेलेले आहेत. त्यामुळे तिकडनं सुद्धा कोण उमेदवार असणार हे सुद्धा पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर हे ओव्हरऑल झाली महाविकास आघाडीच्या कालच्या बैठकीमध्ये ठाकरेंच्या वाट्याला किती जागा जातील या संदर्भात मिळालेली माहिती. पुढचं ग्राफिक्स पाहूया, ज्याच्यामध्ये शिवसेनेच्याच वाट्यातनं, म्हणजे शिवसेनेसोबत, कारण की शिवसेनेने जास्तीचा वाटा मागितलेला आहे, मग जे सहयोगी पक्ष आहेत त्यांना सुद्धा शिवसेनेच्याच कोट्यातनं जागा दिल्या जातील अशी महाविकास आघाडीमध्ये गोष्ट ठरलेली आहे, ज्याच्यामध्ये vanchit bahujan aghadi ला मात्र एकच जागा मिळणार आहे असं समजतंय, जी की असणार आहे अकोला, जिकडनं गेल्या वेळेला सुद्धा 2019 ला सुद्धा स्वतः prakash ambedkar लढलेले होते पण ते पराभूत झाले. सोबतच स्वाभिमानी शेतकरी संघटना यांना सुद्धा हातकणंगले हा मतदारसंघ दिला जाऊ शकतो, जिकडनं सुद्धा गेल्या वेळेला राजू शेट्टी लढलेले होते. धैर्यशील माने यांच्या विरोधामध्ये धैर्यशील माने यांचा विजय झाला, ते शिवसेनेचेच उमेदवार होते. धैर्यशील माने हे जिंकल्यानंतर आता फुटीनंतर शिंदेच्या शिवसेनेसोबत गेलेले आहेत, त्यामुळे हातकणंगलेमधनं सुद्धा महाविकास आघाडी राजू शेट्टी यांना उमेदवारी देऊ शकते. तर ह्या दोन सीट ज्या आहेत या शिवसेनेच्या कोट्यातनं दिल्या जाणार आहेत. त्यामुळे ओव्हरऑल जर सीट शेअरिंग पाहिलं तर 48 मधनं शिवसेना ठाकरे गटाच्या वाट्याला 17 जागा जात आहेत, ज्याच्यामधनं 15 जागा या ठाकरेंचे स्वतःचे उमेदवार असतील आणि 2 जागा मित्रपक्षांना दिल्या जातील असं सध्याचं ठरल्याचं समजतंय.
पुढे पाहूयात, पुढे शिवसेना ठाकरे गटानंतर फॅक्टर येतो महत्वाचा, तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट. तर त्यांच्या वाट्याला 48 पैकी 9 जागा, म्हणजे महाविकास आघाडीमध्ये जे प्रमुख 3 पक्ष आहेत त्याच्यामध्ये झुकतं माप, खरं तर झुकतं माप नाही म्हणता येणार, पण एक सामंजस्याची भूमिका कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेसने घेतलेली आहे की त्यांनी कमी जागांवर समाधान मानलेलं आहे, त्यांनी 9 जागांवरच समाधान मानलेलं आहे. बारामती अर्थात त्याच्यावर ते क्लेम करणारच, पवारांचा तो गड आहे, तिकडनं सुप्रिया सुळे खासदार आहेत. बारामती, शिरूर, माढा, रावेर, बीड, दिंडोरी, जळगाव, सातारा आणि अहमदनगर या 9 जागा ज्या आहेत त्या जागा पवारांनी मागितलेल्या आहेत आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये या जागा त्यांना मिळू शकतात. आता विचार करायचा झाला तर त्याच्यामध्ये सध्याचे सिटिंग खासदार राष्ट्रवादी काँग्रेसचे कुठे कुठे आहेत, तर अर्थात बारामती आहेत जो त्यांनी इथे पुन्हा आपल्याकडे राखल्याचं पाहायला मिळतंय. शिरूर सुद्धा जिकडनं अमोल कोल्हे खासदार आहेत जे शरद पवारांसोबतच आहेत, त्यामुळे त्याही जागेवर त्यांचा क्लेम कायम आहे. सातारामध्ये सुद्धा आता श्रीनिवास पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटातलेच खासदार आहेत, तीही जागा त्यांनी कायम राखलेली आहे. पण जी चौथी जागा आहे लोकसभेतली राष्ट्रवादी काँग्रेसची ती आहे रायगड, जी ठाकरेंच्या शिवसेनेच्या वाट्याला जाताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे एका जागेवर, सिटिंग जागेवर त्यांनी पाणी सोडल्याचं पाहायला मिळतं, कारण तो खासदार जो आहे सुनील तटकरे ते एक ajit pawar यांच्यासोबत महायुतीसोबत गेलेले आहेत. इतर जागा मात्र ज्या आहेत त्याच्यातनं बीड हा इंटरेस्टिंग आहे, माढा हा इंटरेस्टिंग मतदारसंघ आहे, कसा हे आपण चर्चा करणारच आहोत त्याच्यावर. पण माढ्यावरनं सुद्धा गेल्या वेळेला एक वेगळं राजकारण झालेलं होतं, जिकडनं सध्या भाजपचे खासदार आहेत, पण हा मतदारसंघ इंटरेस्टिंग आहे. रावेरमधनं सुद्धा एकनाथ खडसे यांना उमेदवारी दिली जाते का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. एकनाथ खडसे आता शरद पवारांसोबत आहेत आणि अर्थात दिंडोरी, जळगाव, अहमदनगर हा सुद्धा मतदारसंघ महत्वाचा ठरतो, त्यामुळे इथून सुद्धा आता sharad pawar कोणाला उमेदवारी देणार हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे. पुढचं ग्राफिक्स पाहूया, ज्याच्यामध्ये काँग्रेसच्या वाट्याला किती जागा येणार आहेत हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. 48 पैकी काँग्रेसच्या वाट्याला 14 जागा येतील असं समजतंय, ज्याच्यामध्ये मुंबई उत्तर मध्य म्हणजे जिकडनं सध्या पूनम महाजन खासदार आहेत भाजपच्या, तो मतदारसंघ हा इथे काँग्रेसला जाऊ शकतो. सोबतच मुंबई उत्तर जिकडनं गोपाळ शेट्टी हे भाजपचे खासदार आहेत तोही मतदारसंघ इकडनं जाऊ शकतो. गेल्या वेळेला काँग्रेसने मुंबई उत्तर म्हणजे हा जो गोपाळ शेट्टी जिकडनं आता खासदार आहेत तिकडनंच उर्मिला मातोंडकर यांना उतरवलेलं होतं, पण त्यांना पराभवाचा सामना करावा लागला आणि लोकसभा निवडणुकीत हायेस्ट मतं जी आहे ती गोपाळ शेट्टी यांनी घेतलेली होती. तर त्याही ठिकाणी पुन्हा एकदा काँग्रेस आपलं नशीब आजमावणार आहे. सोबतच भंडारा गोंदिया महत्वाचा मतदारसंघ जिकडनं स्वतः काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आधी निवडणूक लढवलेले आहेत त्यांनी. गडचिरोली, अमरावती इंटरेस्टिंग मतदारसंघ आहे, कारण की अमरावतीवर शिवसेना ठाकरे गट सुद्धा दावा करत होती, पण तिकडनं अमरावतीतनं आता इथे पाहायला मिळतंय ते म्हणजे की महाविकास आघाडीमध्ये ती जागा जी आहे ती काँग्रेसला जाते. तिकडनं कोण उमेदवार असणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे, कारण महायुतीमध्ये मात्र ही स्पर्धा खूप मोठी पाहायला मिळते. बच्चू कडू इंटरेस्टेड आहेत, सोबत तिकडे नवनीत राणा अर्थात त्या सिटिंग खासदार आहेत त्यांना कदाचित तिथे उमेदवारी मिळू शकते. महायुतीमध्ये मात्र याच्यावर स्पर्धा सुरू आहे. आनंदराव अडसूळ सुद्धा शिंदेच्या शिवसेनेसोबत गेलेले आहेत, त्यामुळे तिथे कोणाला जागा मिळणार वर्सेस इथे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसचा उमेदवार असणार आहे, तिथून सुद्धा कोणाचा चेहरा असणार पाहणं महत्वाचं आहे. नांदेड एक महत्वाचा मतदारसंघ आहे, कारण तिकडून अशोक चव्हाण खासदार राहिलेले सुद्धा आहेत, पण 19ला पराभूत झाले. प्रतापराव चिखलीकर जे भाजपचे नेते आहेत ते तिकडून जिंकून आलेले होते, त्यामुळे इथून सुद्धा नांदेड ही जागा जरी आपल्याकडे घेण्यात एक प्रकारे काँग्रेसला यश येत असलं तरी पुन्हा एकदा अशोक चव्हाणच तिथले उमेदवार असणार हीच शक्यता दाट आहे. यावेळेला त्यांना विजय मिळतो की नाही हे आपल्याला पाहायला हवं. सोलापूरमधनं खरं तर सुशील कुमार शिंदे यांनी गेल्या वेळेला निवडणूक लढवलेली होती, पराभवाचा सामना करावा लागला, कारण की सोलापूरमधनंच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख prakash ambedkar हे जसे अकोल्यातनं लढलेले होते तसं सोलापूरमधनं सुद्धा लढलेले होते. त्यांनी मोठ्या प्रमाणात मतं आपल्याकडे खेचली, ज्याचा फटका सुशील कुमार शिंदे यांना बसला आणि तिकडे भाजपची जागा जी आहे ती जिंकून आली. जयसिद्धेश्वर स्वामी हे भाजपचे आज तिथनं खासदार आहेत. सुशील कुमार शिंदे हे आता निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक नसले तरी त्यांच्या कन्या प्रणिती शिंदे यांना इथून संधी दिली जाते की दुसरा कोणी चेहरा असू शकतोय पाहणं महत्वाचं आहे, कारण की इकडे MIM हा सुद्धा फॅक्टर महत्वाचा ठरतो, ते सुद्धा आपला उमेदवार देऊ शकतात, त्यामुळे सोलापूर जागा सुद्धा महत्वाची ठरते. नागपूर अर्थात हा भाजपचा सुद्धा गड मानला जातो, पण गेल्या वेळेला आपण पाहिलेलं होतं की विधान परिषद इलेक्शनमध्ये तिकडे काँग्रेसचा विजय झालेला होता. नागपूरमधनं सुद्धा आता कोण उमेदवार असणार हे पाहावं लागणार आहे. नितीन गडकरी यांना जर भाजपकडनं उमेदवारी मिळाली तर काँग्रेसचा चेहरा कोण असणार हे सुद्धा पाहावं लागणार आहे. लातूर अर्थात महत्वाचा आहे, सांगली असेल, पुण्यामध्ये सुद्धा गेल्या वेळेला मोहन जोशी यांचा पराभव झालेला होता गिरीश बापट यांच्या विरोधात लढताना. आता पुन्हा एकदा मोहन जोशींना संधी दिली जाते का? गिरीश बापट आता नाहीये, तिकडनं वर्षभर झालं आता ऑलमोस्ट की ती जागा रिक्तच आहे लोकसभेची. भाजपकडनं कोण उमेदवार असणार ही जितकी उत्सुकता आहे तेवढंच त्यांना शह देण्यासाठी काँग्रेसचा उमेदवार कोण असणार हे सुद्धा पाहावं लागणार आहे. सोबतच धुळे, चंद्रपूर आणि नंदुरबार या जागा सुद्धा काँग्रेसला मिळतील अशी शक्यता आहे. याच्या पलीकडे सुद्धा एक आपल्याला मुद्दा पाहायचा आहे, तो म्हणजे पुढचं ग्राफिक्स आपण पाहूया आणि त्याच्यानंतर आपल्याला चर्चा सुद्धा करायची आहे. पुढचं ग्राफिक्स आहे ते म्हणजे की महाविकास आघाडीच्या या बैठकीमध्ये कुठल्या जागांवर तोडगा निघालेला नाहीये. आम्ही तुम्हाला काही जागा दाखवल्या ज्या 40 जागा एकूण होत्या की ज्या आतापर्यंतच्या चर्चेत महाविकास आघाडीतल्या या प्रमुख तीन पक्षांकडे गेल्याचं समजतंय, पण कुठल्या जागा आहेत की ज्याच्यावर तोडगा निघत नाहीये? तर जसं मी मगाशी म्हटलं की पहिलीच मुंबई उत्तर पश्चिम की जिकडनं गजानन कीर्तीकर हे सध्याचे खासदार आहेत पण ते शिंदेच्या शिवसेनेसोबत आहेत, त्याच जागेवर आता इकडनं महाविकास आघाडीकडनं काँग्रेसचा डोळा आहे. ठाकरेंच्या शिवसेनेची ती सीट असल्यामुळे त्यांना सुद्धा जरी कीर्तीकर तिकडे गेलेले असले तरी त्यांचे पुत्र अमोल कीर्तीकर मात्र ठाकरेंसोबत आहेत आणि ठाकरेंना त्यांना मैदानात उतरवायचं आहे, त्यामुळे त्या जागेवर अजूनही तिढा जो आहे तो झालेला नाहीये, सुटलेला नाहीये. मुंबईमध्ये काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटमध्ये मुंबई उत्तर पश्चिम आणि मुंबई दक्षिण मध्य या जागांवरनं अजूनही कॉन्फ्लिक्ट्स आहेत. सोबतच रामटेक जिकडनं कृपाल तुमाने हे खासदार आहेत जे शिंदेच्या शिवसेनेसोबत गेलेले आहेत. हिंगोली, जालना, शिर्डी, भिवंडी आणि वर्धा या जागा सुद्धा महत्वाच्या आहेत की जिकडनं तोडगा निघालेला नाही. आता या जागांसाठी दावेदार कोण कोण असू शकतात?
तर प्रामुख्याने शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी कदाचित फारसा याच्यामध्ये दावेदार नसेल, पण शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस, vanchit bahujan aghadi, कारण त्यांना एकच जागा जर मिळाली असेल तर यातल्या काही जागांवर कदाचित ते दावा करू शकतात. vanchit bahujan aghadi महत्वाच्या मतदारसंघांवर दावा करू शकते आणि समाजवादी पक्ष सुद्धा, कारण की ते भिवंडीच्या जागेवर सुद्धा आपला दावा करू शकतात. तर हे सगळे महत्वाचे मुद्दे जे आहेत जे कालच्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये चर्चेत आलेले होते.